मृत्यू झाला, नक्की काय प्रकार आहे आणि काय?
Dombivali MIDC भागामध्ये ग्लोब इस्टेट नावाचे कमर्शियल बिल्डिंग आहे आणि काल त्यामध्ये जे हाऊसकीपिंगचा स्टाफ नगिनादेवी राम आणि बंटी टाक हे मस्ती करत होते त्यांचं काम झाल्यावर. आणि मस्ती करताना एक कठाडा आहे जिन्याजवळ, तो कठाडा एकमेकांना मस्ती करत असताना कठाड्याला धक्का लागला त्या महिलेचा आणि त्या कठाड्यातून तोल जाऊन ती खाली पडली, त्यामुळं तिचा मृत्यू झालेला आहे. सदरबाबत त्या ज्या मुलाबरोबर ती मस्ती करत होती त्या मुलाच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.